नमस्कार मंडळी, आज मी बनवली आहे तिळाची वडी. त्यासाठी मी पॅनमध्ये एक कप तीळ घेतलेले आहे. आपल्याला तिळाला मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्तही भाजायचं नाही आहे. खूप जास्त भाजल्यानंतर कळसट अशी आपली वडी लागते. थोडासा मी एक ते दोन मिनिट याला भाजून घेत आहे. एक ते दोन मिनिट झालेले आहे. तीळसुद्धा छान भाजून झालेले आहे. आता काढून घेत आहे. त्याच पॅनमध्ये मी एक ते दोन चमच तूप टाकून घेत आहे. त्यानंतर यामध्ये एक कप साखर टाकून घ्यायची आहे. जेवढा तीळ घेतली आहे तेवढी साखर घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला चार ते पाच मिनिट लागतील याचा पाक तयार होण्यासाठी. छान फिरवत राहायचं आहे सतत. पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये तीळ टाकून घेतलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मी गॅस ओट्यावर स्वच्छ पुसून घेतलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे मिश्रण टाकून घेत आहे. मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता त्याच चमच्याच्या साहाय्याने थोडंसं पसरवून घेत आहे आणि मी लाटण्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्याने आपल्याला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. याने छान पातळ पातळ अशी आपली वडी तयार होते. छान पसरवून झालेला आहे. या प्रकारे पसरवून घेतलेला आहे. आता चाकूच्या साहाय्याने असे काप करून घेत आहे. थोडंसं गरम गरम असताना काप करून घ्यायचे आहे. नंतर कडक झाल्यानंतर होत नाहीत. या प्रकारे असे चौकोनी असे काप तयार करून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर याच्या अशा वड्या काढून घ्यायच्या आहेत. या प्रकारे मी सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. तयार झाली आहे आपली तिळाची वडी. तुम्ही पाहू शकता खुसखुशीत अशी आपली तिळाची वडी तयार झाली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Karishma's recipes Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.